करायला बसले आहे आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की एक टेम्पररी.
ठीक आहे, तुम्ही प्रॉब्लेम नाही नाही ठीक आहे, हरकत नाही.
एक काम एक काम करा, तुमचं काय मत आहे ना, तुम्ही ते
बरोबर आहे. एक मिनिट.
नाही नाही झोरे साहेब, एक मिनिट
सांगून
नाही, नाही, ऐक ऐक एक मिनिट.
ऐका ना. नाही नाही, तुम्ही लास्ट टाइम एकदा भेटायला बोलवलं मॅडम, हे भेटायला आले, तुम्ही सांगितलं की तुमचं काय म्हणणं आहे बोला. यांनी जो झालेला प्रकार तुम्हाला सविस्तर सांगितला. त्याच्यानंतर तुम्ही मॅडम त्यांच्याशी काहीच बोलला नाही. जसं आता तुम्ही आम्हाला सांगितलं आमचं शिष्टमंडळ आल्यावर की आम्ही त्यांना तिकडनं काढलं, ट्रान्सफर इथे घेतलं.
इकडे
तुम्हाला काही यांना लेखी द्यावं अशी इच्छा आहे का?
नाही नाही नाही, अहो
नाही
नाही ना?
ऐकून तर घ्या मॅडम मी काय बोलतोय.
नाही नाही मॅडम, ऐक.
जर माझ्या बाबतीत ज्या गोष्टी घडल्या आहेत, तुमच्याकडे कंप्लेंट केल्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीला तिथून काढलंय, मला कळलं तर पाहिजे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नंतर मग नाही त्यांना कळलंच नाही, मग ते म्हणून आमच्याकडे आले ना मॅडम. म्हणजे बोलण्याचं उदाहरण काय आहे?
काही कम्युनिकेशन नाही झालं
हा,
कुठे मिसकम्युनिकेशन झालं असेल, फॉलो.
किंवा काही फॉलोअप झाला नाही, तिला त्यांना फॉलोअप मिळाला नाही, प्रिन्सिपलकडून नाही मिळाला त्यांच्याकडे, तुमच्याकडून नाही मिळाला.
नाही, आम्ही आम्ही काय केलं सांगतो. ह्याचा महिला विद्यापीठ आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याची ग्रॅव्हिटी माहिती आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे आपण एक या केसेसमध्ये अशा करतो की आपण इमिजिएट मॅडमच्या अंडर आपण इमिजिएट ॲक्शन घेतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट असते की आपण प्रत्येक आपली जी भगिनी आहे तिला आपण व्यवस्थित सन्मानाने या विद्यापीठात ती राहील.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण इमिजिएट ॲक्शन घेतलं, इमिजिएट.
नाही नाही सर, आम्ही त्याचं स्वागतच करतो की तुम्ही इमिजिएट action घेतली madam, no doubt about it.
हां हां yes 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 absolutely.
फक्त आमचं एवढंच म्हणणं होतं की जर त्यांनाही त्यांच्यासोबत कम्युनिकेशन झालं असतं ना, तर त्यांनाही कळलं असतं की त्यांच्या तक्रारीवरती काय ॲक्शन घेण्यात आली.
एक्झॅक्टली. त्यांनी पण माझी अशी इच्छा होती, झाली असती की she could माझा ही केबिन पूर्णपणे सगळ्यांना ओपन आहे.
बरोबर.
माझा नंबर सगळ्यांशी शेअर्ड आहे.
बरोबर.
आज तुम्ही वेबसाईटवरही पाहिला तरी तो नंबर आहे.
हम्म. हम्म.
ज्या पद्धतीने त्यांनी जी कंप्लेंट केली, बाहेरून माझ्याकडे आले, त्यापेक्षा she could have easily entered the room and asked me.
madam, प्रिन्सिपलकडून पण जर कळलं असतं ना, तुम्ही तर हायर पोझिशनला आहात, पण ती तिने प्रिन्सिपलकडे केलं तर प्रिन्सिपलनी जरी त्यांना सांगितलं असतं.
हा, जायचं गेल्या असत्या त्या तर त्यांनाही सांगितलं असतं.
नाही नाही, तुम्ही फॉलोअप करत होतात ना प्रिन्सिपल बरोबर?
पहिल्या प्रिन्सिपलकडेच गेल्या मॅडम.
नाही नाही, आता झाल्याच्या नंतर पण फॉलोअप केलं ना मग प्रिन्सिपल?
हो, कंटिन्युअसली मी अपडेट.
आता परवाच्याच दिवशी बोलणं झालं ना तुझं प्रिन्सिपल बरोबर, मग
मॅडम हा किस्सा.
हो.
प्रिन्सिपल सरांनी सांगितलं का की त्यांच्याकडे झाली?
ते ते मला म्हणले की रजिस्टर.